राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणागत शरण मीची एकू. हरिभक्त पारायण रायगड भूषण गुरुवर्य दिनकर गुरुजी फणसे बाबा यांच्या मार्गदर्शनाने व बाळासाहेब हरिभक्त पारायण गुरुवर्य बाळासाहेब फणसे स्वामी यांच्या ध्येयनिष्ठ मार्गदर्शनाने होणारा 3.5 दिवसाचा हा भगवंताचा नामयज्ञ सोहळा.
याचा आज पहिला दिवस आणि या प्राप्तस्थळी प्रवचनरूपी सेवेसाठी निवडलेली ओवी ही ज्ञानेश्वरीच्या 9व्या अध्यायातील आहे. प्रस्तुत ओवीमध्ये माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जो मज होय अनन्य शरण. तर जो जो म्हणजे कोण? तर बघा, माऊली ज्ञानोबारायांनी इथे कोणाच्या नावाचा उल्लेख केलेला नाहीये. असं सांगितले नाहीये की ह्याच व्यक्तीने या, त्याच व्यक्तीने या, किंवा अशा अशा स्वरूपाच्या व्यक्तीने या, तशा स्वरूपाच्या व्यक्तीने या, श्रीमंतांनीच या, गरिबांनीच या, किंवा लहानांनी या, मोठ्यांनी या, असं सांगितलेलं नाहीये. सकळांसी येते आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. लहान असो नाहीतर मोठा असो, कोणी या, भगवंताच्या भक्तीचा मार्ग हा सगळ्यांसाठी मोकळा आहे. असं नाही की 18 वर्ष पूर्ण झाली की भगवंताची भक्ती करूया. काही काहींना वाटतं मोठं झालं ना की आम्ही परमा